हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असणारच सोडा, कारण का आपला लाडका गणपती बाप्पा आलाय. तर व्हिडिओ अपलोड करायला जरा मला वेळच झाला आहे. हा व्हिडिओ आहे गौरीच्या आगमनाच्या दिवशीचा. इथं आम्ही आत्याच्या घरला गेलतो. आत्यानं आम्हाला इथं सगळं गौरीचं जे जे काय काय असते ते सगळं दिली. तिकडं जरा जास्त असते ना त्यांच्या इकडं. नंतर नाश्ता केला. आमच्या आत्ती सुगरणच आहे हो. इथनं गावात गेलो, गावात असली भयानक गर्दी होती, अग्गा गा गा. इथनं मग गजरा गेलो, घरला गेलो. छान अशी सुंदर साडी नेसलेलो मी. त्याच्यानंतर मग तुमच्याशी जरा शेअर करूया म्हणलं की नेमका मी मेकअप कसा करतोय. काय नाही, आपलं बेसिकच मी जे काय असेल ते यूज करतोय. पहिलं मॉइश्चरायझर लावलो, बेबी पावडर लावलो, ती मला लय आवडत्या, कारण का त्याचा वास खतरनाक असतोय. त्यानंतर मग आय मेकअप केला. रडून रडून जे आपले डोळे लहान झालेले असतात त्याला जरा मोठा करायचा प्रयत्न केला, ते जमलं नाही, तो विषय वेगळा. आता ह्याचं पॅकेजिंग नवीन होतं ना, त्यामुळे मी असं आवाज काढून दाखवलो तुम्हाला. इथं थोबडाचा मेकअप आपल्याला रेडी झाला होता. आता तुम्ही म्हणताय तुझे लॉंग हेअर कसले भारी आहेत. ह्याचं बघा, ह्याचं कष्ट किती असते, त्याला लई वेळ जपा लागते, गुंता तर लई होतोय. त्याच्यानंतर बांगडी घातले मी. ह्या घालण्यामागं कष्ट बघा माझं. मी कधी घालतच नाही बांगड्या, त्यामुळं कधीतरी घातल्यावर असं होतंय. नंतर हार वगैरे घातलो, कानातलं घातलो, इथं रेडी झालो. जरा आरशासमोर नाटकी केलो. नाटकी म्हणजे काय की नेमकी हेअरस्टाईल कशी करू कळण झालं. नंतर फायनली हेअरस्टाईल केलो, गजरा घातलो.
नेसलेल्या साडीमध्ये गोड दिसते, आज मला पुन्हा भिजावेसे वाटते.
नाही, असं एवढं पण रिअली भेटायचं नव्हतं. कमेंट करून सांगा गाणं कसं वाटलं.
लहानपणी घातलेला, त्याच्यावर आत्ता आज मी गजरा घातलेला आहे. कसे दिसालोय?
सांगाले ना, तुमच्या मम्मी परत भारी आहे.
बाई.
हा.
असं लाल लाल गुलाबी गुलाबी झालोय. It's okay. आयुष्यात रंग नसले म्हणून काय झाले, आपण चेहऱ्यावर आणू शकतो. हा एवढा पसारा पडलेला आहे तो मम्मी काढणार आहे नंतर.
काय नडलं नाही?
नडलंय तुझंच. येस.
मग काही इथे जरा नाटकं चालू झाली माझी.
दिसाले?
ती कशी म्हणते बघा. मग इथे जरा कारखान्यातलं काहीतरी सामान द्यायचं.
कशी दिसाले? <laughs> एवढा शॉक होऊ नकासा. अहो सांगा की. नाही नाही, मी
तो कुठं आहे? भारी सगळ्या.
का बायकोची तारीफ एवढी. ही बघा कसा गजरा घातलाय.
तुझं भारी झालाय काय?
हा ना.
आता इथे विषय कसं झालाय, शुभम कने आज लय काम करून आला कारखान्यात आणि मला म्हणला फोटो काढणार नाही. मी म्हणलं निघ, माझ्याकडे स्टँड आहे, निघ भावा. मग इथं आम्ही आलो, गौरीचं पूजन. गौऱ्या इतक्या छान छान करून आणलेल्या ना, सजवून आणलेल्या. आता आहे आमच्या मंडळाचा गणपती. पत्ता म्हणजे शाहू पुतळ्याच्या इथे शाहूनगर, श्रीमंत शाहूनगरचा गणपती आहे. एकदा नक्की दर्शन घ्यायला तुम्ही या. आता इथं मम्मीला सांगाल तर जरा बाई हास हास, तर आमची मम्मी अशीच उभारल्या. त्याच्यानंतर मग प्राची जरा लाजाल ती कॅमेरा द्यायला. तिचं दरवेळेसच असते, काहीही नवीन नाही आहे. इथं आमचं हाय हॅलो.
तुम्ही झापक झपक करणार आहे काय? बुकीट टेंगुळ.
वंदिन चरणं डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओ आई नमने नमः.
ऐश्वर्या ऑन ड्युटी. झालं काम करून? साजूक द्यायचे शिवाय दिला तिथे जाऊन, शिवाय दिला तिथे जाऊन. ऐश्वर्या, तुझं नाव ऐश्वर्या का मेघना आहे ग?
ऐश्वर्या आणि मेघना.
हा, इथं छान हा.
ऐश्वर्या आणि मॅगी.
बैल धूप रटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी रटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाय उठले घे माझे.
हा, पाय उठलेले घे रे.
हेच की.
तिथं गाणं लावायला लागलं, गाणं लावायला लागलं.
हा, गाणं लावले ते तुला.
हळदी कुंकाच्या पावलानं आली म्हण. तिथं ठेव हे कर. तू ठेव मीना, मीना तू ठेव, चालते.
आम्ही गौरीचं सगळं पूजन वगैरे करून घेतल्यानंतर मी बास म्हणलं. हे साडी नेसणं म्हणजे खरंच चेष्टा नाही आहे. म्हणतात फक्त चेष्टा नाही, खरं खरंच चेष्टा नाही आहे. कारण का मी रील पुरतं एक अर्धा तास तेवढं नेसतोय, पण असं पहिल्यांदा साडी वेअर करून कुठे गेलो आहे, त्यात डान्स तेन केलो म्हणल्यावर अगा अगा कसं काय आमच्या म्हणजे मम्मी लोक साडी वेअर करून कामं करतात त्यांचं त्यांना माहीत. त्यानंतर मी जरा हेअरचा मसाज केला, कारण का दिवसभर हेअर मोकळं सोडलेलो, वारात म्हणजे गरा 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 फिरलेलो. त्यानंतर मम्मीनं ऑलमोस्ट सगळं सामान सगळं ठेवलेलं तिनं, पण जरा जरा जे राहिलेलं ते सगळं मी पटापटा आवरून घेतलो. त्यानंतर आम्ही गेलो गावात.
ट्रिपसी चाललोय. कोण म्हणाल मी रील स्टार आहे.
आता इथे भूक लई वेट लागलेली. आमच्या आईला आम्ही सगळं इचलकरंजीतलं गणपतीचं दर्शन घेऊन गेला गेलतो. दर्शन घेऊन आलो, 12 वाजलेलं बहुतेक. नंतर आम्ही कणीस खाल्लो. आई पण खुश झालती, कारण का तिच्या आवडीचं सगळं आम्ही तिला खायला दिलतो. त्यानंतर घरला आलो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.